माझं नाव रोहिणी बाबुराव खोतकर.
बाबुराव श्रावण खोतकर.
मी महेशची बहीण आहे.
जी.
मी
त्या लोकांनी घरी आले सकाळी, खूप तमाशे केले आमच्या घरात. 15-20 जण घरात घुसले,
सांगितलं नाही त्यानं.
पोलीसवाले.
हां,
पोलीसवाले सगळे 15-20 जण घरात घुसले आमच्या, खूप दामदटी केली.
कुत्रे कुत्रे पोलिसांनी कुत्रे ते,
घरामध्ये घुसून सगळं सामान अस्ताव्यस्त केले. माझं अजूनही घरात मी थोडंसं आवरून आलेली आहे, पूर्ण सामान इकडे तिकडे फेकलेलं आहे. घरामध्ये एकही शब्द सांगितला नाही.
आणि सांगितलं नाही मायाच्या लावड्याने एकानं बी.
फक्त निघताना विचारलं मी, तर म्हटलं माझा भाऊ कुठे आहे, तर म्हणे त्याला थोडंसं लागलेलं आहे, खरचटलेलं आहे, तो फक्त सिरियस आहे, तुम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन भेटू शकता.
त्याच्या मायचा भोसड द्यायची. सिरियस आहे, त्याला गोळी लागेल हे सिरियस.
तो इथं मारून पडला रात्रीपासून. आम्हाला त्यांनी काही सांगितलं नाही. मारायची गरज नव्हती. तो काय जे असेल, गुन्हेगार असेल, त्यांनी काय जे केलं असेल त्याला शिक्षा द्यायचा न्यायालय पडलेलं आहे.
गुन्हा सिद्ध नाही, काय नाही.
न्यायालयात त्याला जमा करा, न्याय त्याला शिक्षा देईन, काही करा.
हां,
तुम्हाला शिक्षा द्यायचं कोणी सांगितलेलं आहे? शिक्षा यांच्याकडे शिक्षा द्यायचं काम नाहीये. यांना फक्त पकडा, घेऊन जा. न्यायाधीश बसलेले आहे, सरकार बसलेलं आहे, शासन आहे, शासन त्याला काय करायचं ते करल. ह्या लोकांचं काम नव्हतं.
तुम्हाला किती वाजता कळवलं त्यांनी म्हणजे?
मला सकाळी 3:30-4ला आले घरामध्ये,
सकाळी आले ते 6 वाजेला,
ओके.
नाही 3:30-4 वाजले ते, जवळपास 5च्या दरम्यान, नक्की सांगू शकणार नाही मी, पण 4 ते 5च्या आसपास ते घरामध्ये घुसले.
5:30च्या दरम्यान,
10-15 जण होते घरामध्ये, सगळे घुसून सगळं घरातलं सामान अस्तव्यस्त केलं.
20-25.
माझ्या घरातलं सांगितलं नाही विशेष, सामान सोडा, काय जे झालं ते त्यांचं काम होतं की बाबा तुमच्या मुलाला असं असं झालेलं आहे.
याला जिवंत मारून टाकायचा अधिकार आहे का याला, पोलीसवाल्याला?
तो फक्त नॉर्मल खरचटलाय, गोळी लागली हे सांगितलं, पण लागून गेली.
हा,
तो आहे सिरियस आहे, आयसीयू आहे. आयसीयू मध्ये बघतं पूर्ण आयसीयू छान मारला मी, आयसीयू कुठेच नव्हता.
पुरी घाटी धुंडली आम्ही
तिथं विचारलं ते डॉक्टरांनी, नर्सनी सांगितलं इथं आहे, इथं पडलाय तो कालपासनं. तो कधी मारला तेही माहित नाही, कसा मारला तेही माहित नाही, का मारला.
रात्री, काही माहीत नाही त्यांनी, काहीच सांगितलं नाही.
त्या लोकांकडनं पैसे खाल्ले, पैसे खाऊन त्याचा एन्काऊंटर केला. तो क्रिमिनल इतका मोठा काही क्रिमिनल नव्हता.
कोणाकडून पैसे खाल्ले असं
फॅक्टरी मालकचा घरी
फॅक्टरी
हे नेमकं काय हो.
ज्या लोकांनी कंप्लेंट केलेली आहे त्या लोकांकडनं यांनी पैसे खाल्ले. तो खूप मालदार माणूस आहे, खूप पैशावाला आहे, त्याच्याकडे करोडो रुपये पडलेले आहेत.
बहुत लय मालदार आहे, करोडपती आहे.
कुणाला मारणं त्याच्या काहीच त्याच्यासाठी मोठी गोष्ट नाही. त्यांनी पैसे दिले, एक प्रकारे त्यांनी पोलिसांना सुपारी दिली माझ्या भावाला मारण्यासाठी.
नाव
बस
हा सुपारीचा कारभार झालेला आहे. त्यांनी पैसे दिले, माझ्या भावाला त्यांनी शूट केलं.
कोणी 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 दिले असं काही नाव वगैरे का?
शूट करायचं कामच नव्हतं.
त्याचं नाव आम्हाला माहिती आहे, कंपनीचा मालक आहे, मला माहिती आहे त्याचं.
तो काही इतका काही खूप असं शूट करण्यासारखा क्रिमिनल नव्हता ना, त्यांनी काही केलेलं आणि सिद्धही झालेलं नाही.
हां,
काय जे ते जर पकडतायत, ते आलेत, पकडा, सिद्ध करा आणि शिक्षा करा.
3 फॅक्टरीचा मालक आहे तो.
न्याय आहे, न्यायाधीश आहे.
आपले भाऊ नेमकं काय जॉब करायचे, काय विवाहित आहे, मुलं आहे?
तो नाही विवाहित नाही आहे, तो अविवाहित आहे. तो जो काही करायचा तो मुद्दाच नाही. मुद्दा हा आहे, त्याला का मारलं, मारलं का, कशासाठी?
म्हणजे
गाड्या होत्या, गाड्या ट्रका होत्या आमच्याजवळ, ट्रका ऐकल्या आता.
तुम्ही पकडा, पकडून त्याला जेलात टाका, त्याला मारायचं कामच नव्हतं.
नाही, नोकरी वगैरे काय, नोकरी
तर या लोकांनी मारलं, मी बॉडी घेणार नाही. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी बॉडी पण घेणार नाही, अन्नाला हात पण लावणार नाही.
हां,
नोकरी वगैरे काय करायचं?
हॉटेल आहे, हॉटेल
व्यवसाय व्यवसाय हॉटेल,
हॉटेल
हॉटेल आहे, स्वतःची हॉटेल आहे वाळूजला
ट्रक होत्या, ट्रक ऐकून टाकल्या, आता हॉटेल आहे.
वाळून.
हॉटेल आहे.
आणि हे घरी होता
ट्रान्सपोर्टचं काम करतो, आमच्याकडे 4 व्हीलर्स आहे, गाड्या चालवतो. तो व्यावसायिक माणूस आहे, धंदा करतो. जवळपास तो आता 7-8 वर्षापासून पूर्ण अख्खं गाव सांगेल आमचं, तो धंदा करतो.
मग पोलीसवाले ते.
त्याचे मोठे मोठे बॅनर्स लागतात.